नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांसाठी आता खुशखबर आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या बोनसचा जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे आणि येत्या तीन दिवसामध्ये किंवा दोनच दिवसामध्ये खात्यामध्ये तुमच्या रक्कम जमा होणार आहे. किती जमा होणार आहे, कशी जमा होणार आहे याबाबत सविस्तर माहिती आपण बघूया. तर ही बातमी इंडिया दर्पण या पेपरमध्ये आलेली आहे. त्या बातमीचा आधार घेऊन मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, जी बेल दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय आहे. एस टी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी जाहीर करण्यात आलेला बोनस येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता असून त्याबाबत आता तातडीने कारवाई करण्यात येत आहे. विधानसभा निवडणूक आचारसंहितेमुळे एस टी कर्मचाऱ्यांना मंजूर झालेली जी दिवाळीची रक्कम आहे ती मिळाली नाही, परंतु निवडणूक झाल्याने आता तरी एस टी कर्मचाऱ्यांना दिवाळीची जी रक्कम आहे ती दिली जावी अशी मागणी जी आहे ती एस टी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत होती. एस टी कर्मचारी व अधिकाऱ्यांना सरसकट सहा हजार रुपये इतकी रक्कम जी आहे ती दिवाळी भेट म्हणून देण्यासाठी बावन्न कोटी रुपयांचा जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात यावा असे पत्र जे आहे ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सरकारला पाठवण्यात आले होते. त्याला आता सरकारकडून प्रतिसाद देण्यात आला नव्हता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली आणि त्यामुळे ही जी रक्कम आहे ती देण्यामध्ये अडचण निर्माण झाली होती. परिणामी कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला. त्यामुळे एस टी प्रशासनाने आठ नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाला एक पत्र पाठवलं आणि पत्रव्यवहार करून ही रक्कम ताबडतोब वितरित करण्यासाठी परवानगी देण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. आता बघा, एकोणतीस नोव्हेंबर रोजी दिवाळीची भेट मिळणार आहे अशा प्रकारे ही बातमी आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी महामंडळाचे जे उपाध्यक्ष आहेत तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर तसेच महामंडळाचे वित्तीय सल्लागार जे आहेत गिरीशजी देशमुख आणि महामंडळाचे महाव्यवस्थापक माननीय मोहनदास भरसट तसेच यंत्र विभागाचे महाव्यवस्थापक कोलारकर, महामंडळाचे मुख्य कामगार अधिकारी राजेश कोनावडेकर आणि उपमहाव्यवस्थापक वाहतूक चेतन हबनीस जे आहेत तसेच मुख्यालय कामगार अधिकारी घाडगे यांच्या समवेत मान्यताप्राप्त महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये कामगार संघटनेचे सरचिटणीस जे आहेत हनुमंत ताटे, अध्यक्ष संदीप शिंदे, कार्याध्यक्ष सुरेश बाबा, कोषाध्यक्ष अनिल श्रावणे, राज्य महिला संघटक जे आहेत सचिव सौ लीलाताई नाईकवाडे आणि मुख्यालय सचिव श्री जनार्दन अंकोलेकर हे उपस्थित होते. यावेळी बैठकीमध्ये दिवाळी भेट देण्यासंदर्भात संघटनेने आचारसंहितेपूर्वीच पाठपुरावा केला असून यापूर्वीच्या दिनांक सात नोव्हेंबर रोजीच्या बैठकीत कुसेकर यांनी मंजुरी दिलेली आहे. आता निवडणूक आयोगाची आचारसंहिता शिथिल झाल्यामुळे दिवाळी भेट तातडीने देण्याबाबत आग्रही मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी महामंडळाच्या वतीने दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सर्व एस टी कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना दिवाळी भेट वाटप करण्याचे मान्य देखील केलेले आहे. तर आता बघूया की एकोणतीस नोव्हेंबरला म्हणजे येत्या दोन दिवसामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा होणार आहेत. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. याबाबत कुठली अपडेट असली तर या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगेल. त्याकरता आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल जी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.